साधारण सोळाशे ऐंशी नंतरचा काळ. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याला पुन्हा उसळी घ्यायची होती. एका बाजूनं मुघल, दुसऱ्या बाजूनं इंग्रज, पोर्तुगीज अशा परकीय सत्तांचं वादळ मराठा साम्राज्यावर घोंगावत होतं आणि या सगळ्याला निधड्या छातीनं सामोरे जात होते छत्रपती sambhaji maharaj. शंभूराजे दुहेरी आघाड्यांवर लढत असताना, सतत युद्धात डावपेचात मग्न असताना स्वराज्याची घडी कोण सांभाळणार हे सुद्धा मोठं आव्हान होतं. पण ती जबाबदारी पार पाडली संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसूबाईंनी. श्री सखी राज्ञी जयती या शिक्क्यासह येणारे त्यांचे आदेश पत्र मराठा साम्राज्याला दिशा देत होते. पुढे शंभूराजांच्या मृत्यूनंतर येसूबाईंना औरंगजेबानं अटक केली. तब्बल तीस वर्ष त्या कैदेत होत्या. पण मराठा साम्राज्यावर आलेल्या सुलतानी संकटांना थोपवत थोरल्या शाहू महाराजांची काळजी घेत कुलमुखत्यार येसूबाईंनी मराठेशाहीचा दरारा कायम ठेवला. मात्र या कर्तृत्ववान महाराणीची समाधी महाराष्ट्रासमोर आली ती जवळपास तीनशे वर्षांनी. साताऱ्यातल्या संगम माहुली येथे महाराणी येसूबाईंच्या समाधीची मूळ वास्तू सापडली आहे. संगम माहुली गावात प्रवेश केला की डाव्या बाजूला मोठा दगडी चौथरा आहे. या चौथऱ्यावर छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी सगुणाबाईंची समाधी आणि कृष्णा वेण्णामाईची रथशाळा आहे. या रथशाळेला लागूनच वीस फूट उंच आणि दहा फूट रुंद दगडी बांधकाम आहे. हीच महाराणी येसूबाईंची समाधी. श्रीमंत महाराणी येसूबाई फाउंडेशनचे सुहास राजे शिर्के, जिज्ञासा मंचाचे निलेश पंडित यांनी या समाधीची स्थाननिश्चिती करत एक मोठा ऐतिहासिक वारसा जगासमोर आणला. पण महाराणी येसूबाईंची समाधी शोधायला तीनशे वर्षांचा वेळ का लागला? त्यांची समाधी शोधण्यासाठी नेमके काय प्रयत्न झाले आणि ही समाधी सापडली कशी, हा सगळा प्रवास या व्हिडिओमधून पाहूयात. औरंगजेबाच्या कैदेतून सुटका झाल्यानंतर सतराशे एकोणीस मध्ये येसूबाई शाहू महाराजांसोबत साताऱ्यात आल्या. त्यांच्या मृत्यूची नेमकी तारीख स्पष्ट झाली नसली तरी सतराशे एकोणतीस मध्ये साताऱ्यातच त्यांचा मृत्यू झाला असावा असं अभ्यासकांचं मत आहे. मात्र येसूबाईंची समाधी नेमकी कुठं आहे याबद्दल स्थाननिश्चिती होत नव्हती. येसूबाईंची समाधी शोधण्याचे सगळ्यात आधी प्रयत्न केले ज्येष्ठ इतिहासकार वासी बेंद्रे यांनी. एकोणीसशे सत्तरच्या दशकात बेंद्रे यांनी कृष्णा वेण्णा संगमाच्या नदीपात्रात छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीजवळच येसूबाईंची समाधी असल्याचा अंदाज वर्तवला होता. हाच धागा पकडून या परिसरात उत्खननही करण्यात आलं होतं. मात्र त्यातून ठोस माहिती पुढे आली नाही. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अहमदनगरच्या वस्तुसंग्रहालयात काम करणाऱ्या सुरेश जोशी यांनी संगम माहुलीत छत्रपती शाहू महाराजांच्या श्वानाच्या समाधीसमोर असणारी एक समाधी येसूबाईंची समाधी असल्याचा दावा केला. या दोन अभ्यासकांव्यतिरिक्त इतरांनी समाधीबद्दल वेगवेगळे दावे केले. अनेक लेखकांनी आपल्या पुस्तकात वा सी बेंद्रे यांनी व्यक्त केलेल्या अंदाजाचाच दाखला दिला.
त्यामुळे महाराणी येसूबाईंच्या समाधीची स्थाननिश्चिती करण्यासाठी कित्येक वर्ष ठोस पावलं उचललीच गेली नाहीत. अनेकदा येसूबाईंची समाधी समजून चुकीच्या ठिकाणांवर साफसफाई आणि इतर कार्यक्रम घेतले गेले. मग दोन हजार पाच साली सातारचे माजी नगराध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुढाकारातून महाराणी ताराराणींच्या समाधीचे अवशेष शोधण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. त्यातच अजिंक्यतारा किल्ल्याची साफसफाई मोहीमही हाती घेण्यात आली, ज्यात पुढाकार होता साताऱ्यातल्या जिज्ञासा मंच संस्थेचा. पुढे या संस्थेनं महाराणी येसुबाई फाउंडेशनच्या सोबतीनं येसूबाईंची समाधी शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले, मात्र काही ठोस हाती लागत नव्हतं. अशातच जिज्ञासा मंचच्या सदस्यांना महाराणी ताराराणींचं एक पत्र मिळालं. हे पत्र पाच नोव्हेंबर सतराशे पासष्ट रोजीचं आहे. या पत्राची सुरुवात श्रीमंत महाराज मातोश्री आईसाहेब या शब्दांनी होते. पत्रात ताराराणींनी हरिनारायण मठासाठी मंदिराच्या नजीकच एक बिघा जमीन देऊ केली असून या जमिनीच्या चतुस्सीमेत येसूबाईंची घुमटी म्हणजेच समाधी असल्याचा उल्लेख आहे. या पत्रावरून संगम माहुली परिसरातच येसूबाईंची समाधी असल्याचं निश्चित झालं. पण याच ठिकाणी राजघराण्यातल्या अनेक व्यक्तींच्या समाधी असल्यानं येसूबाईंची समाधी नेमकी कुठली हे निश्चित करणं अवघड होतं. मग येसूबाईंच्या समाधीची स्थान निश्चिती कशाच्या आधारे करण्यात आली याबद्दल जिज्ञासा मंचचे कार्याध्यक्ष निलेश पंडित सांगतात, ताराराणींनी जमीन दान दिली तेव्हाचे नकाशे आणि आत्ताची परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक आहे. आजूबाजूला वस्ती वाढली आहे, त्या जागेतून रस्ते गेले आहेत, त्यामुळे स्थान निश्चिती करण्यासाठी जुना नकाशा आणि आत्ताचा नकाशा टॅली करणं गरजेचं होतं. यासाठी आम्ही पेशवे दफ्तरातही नकाशांचा शोध घेतला. मागच्या महिन्यात आम्हाला एक नकाशा सापडला. या नकाशानुसार हरिनारायण मठाचा जुना आणि आत्ताचा नंबर जागेच्या चतुस्सीमा गुगल मॅप सोबतही टॅली झाल्या. त्यावरूनच येसूबाईंच्या समाधीची स्थान निश्चिती करण्यात आली. संगम माहुलीतल्या या समाधीस्थळी कृष्णा वेण्णामाईच्या रथशाळेच्या मागे एका दगडी चौथऱ्यावर अष्टकोनी बांधकाम आहे, ज्याच्या चारही बाजूंनी गोलाकार दगडी खांब आहेत, वरती घुमट आहे. वास्तूवर ठिकठिकाणी कलाकुसर केली आहे. घुमटाचं थोडंफार नुकसान सोडलं तर तीनशे वर्षांनंतरही हे बांधकाम सुस्थितीत आहे. मात्र आजूबाजूला वाढलेली वस्ती आणि झाडं झुडपांमुळे ही भव्य वास्तू दुर्लक्षित राहत होती. ही समाधी महाराणी येसूबाईंचीच असल्याचं नक्की करणारी आणखी एक गोष्ट म्हणजे त्याच्यावरची राजचिन्ह. या सगळ्या परिसरात राजघराण्यातल्या अनेक व्यक्तींच्या समाधी आहेत, मात्र त्या नेमक्या कुणाच्या हे ओळखता येतं ते राजचिन्हांवर. येसूबाईंच्या समाधीवर शरभ या काल्पनिक प्राण्याचं चित्र आहे, जे राजघराण्यातल्या शक्तिशाली व्यक्तींचं प्रतीक आहे. शरभ हा प्राणी सिंहासारखा दिसतो, मात्र त्याला पंख असतात आणि त्याच्या पायाखाली हत्ती.
या राजचिन्हाचा वापर सार्वभौमत्वाचं प्रतीक म्हणून राजे महाराजे आणि राजघराण्यातल्या व्यक्ती करायचा. शरभासह इतर राजचिन्हही या वास्तूवर दिसतात. त्यामुळं ही समाधी येसूबाईंचीच असल्याची खात्री पटते. स्वतः महाराणी ताराराणी साहेबांनी लिहिलेल्या पत्रात सापडलेला उल्लेख, जुने नकाशे आणि आधुनिक तंत्रज्ञान यांची सांगड घालून केलेली स्थाननिश्चिती, ठळकपणे दिसणारी राजचिन्ह, या सगळ्या माहितीच्या आधारे जिज्ञासा मंच आणि महाराणी येसुबाई फाउंडेशनच्या सदस्यांनी जवळपास तीनशे वर्षांनंतर महाराणी येसूबाईंची समाधी सगळ्यांसमोर आणली, जी निश्चितच सगळ्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. महाराणी येसूबाईंनी संभाजी महाराजांच्या कैदेनंतरही स्वराज्य झुंजवत ठेवले. औरंगजेबाच्या कैदेत तीस वर्ष काढूनही त्या डगमगल्या नाहीत. जिजाऊ मासाहेबांचा वारसा पुढे चालवत त्यांनी थोरल्या शाहू महाराजांसारखा द्रष्टा राजा स्वराज्याला दिला. मात्र त्या महाराणी येसूबाईंची समाधी जगासमोर यायला इतकी वर्ष वाट पाहावी लागली याची चुटपुट तेवढी मनाला लागतेच.